काय बनला आहे वडा, मस्त असा क्रिस्पी, एकदम कुरकुरीत. खूपच छान टेस्ट झालेली आहे. नमस्कार, Annapurna Rekha marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे उपवासाचा बटाटा वडा. तर एकदम मस्त झालेला आहे, कुरकुरीत आणि झटपट बनतो आणि चव जर म्हणाल तर एकदम मस्त लागते. तर आपण रोज रोज खिचडी, दसमी असे फराळाचे पदार्थ खाऊन जर कंटाळा असाल तर हे नक्की बनवून पहा. वडे असे एकदम झटपट बनतात आणि एकदम कुरकुरीत बनतात. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. असाचा बटाटा वडा, तर त्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत उकडून, ते आपल्याला खिसून घ्यायचेत. आता एकदम मस्त कुरकुरीत बनतात आणि झटपट बनतात. तर अशा प्रकारे खिसून घ्यायचेत. बटाटा खिसून तयार आहे. आता बटाट्याची चटणी बनवण्यासाठी इथं घेतली 4 हिरवी मिरची आणि 1 इंच आल्याचा तुकडा आणि मीठ. याचा आपल्याला आता ठेचा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला बटाटा वड्याचा आतलं स्टफिंग बनवण्यासाठी बटाट्याची चटणी जी बनवून घ्यायची असते भाजी, त्याच्यासाठी बनवायचा आहे ठेचा. तर हा ठेचा तयार आहे. तर ठेचा बनवण्यासाठी कढई ठेवली तापायला, त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा तेल. शेंगदाण्याचं तेल आहे, तुम्ही जे उपवासाला तेल तूप वापरता ते टाकलं तरी चालेल. त्यामध्ये घालायचं आपण बनवून घेतलेला ठेचा. कच्चेपणा कमी होण्यासाठी परतून घ्यायचा आहे थोडा. आपण मीठ पण घातलेलं आहे त्यामुळे तर कच्चेपणा कमी झाला आहे. त्यामध्ये घालू किसलेला बटाटा आणि ह्याला 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आपल्याला. तुम्ही जर जिरे खात असाल तर जिरे वापरले तरी चालतील.
तर 2 मिनिटासाठी छान परतलेला आहे बटाटा. तर आता हे काढून घ्यायचं आपल्याला थंड होण्यासाठी. तर हा बटाटा थंड होण्यासाठी काढून घेतला. तर आता आपल्याला वडे बनवण्यासाठी पीठ बनवायचे. आपण वडे बुडवण्यासाठी जसं बनवतो बेसन पीठ तसं हे भगर आणि साबुदाण्याचं पीठ आहे. तर ते कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे मी. तर आता मिक्सिंग बाउलमध्ये पीठ घेतलेलं आहे आपण, म्हणजे आपण दशमीला जसं बनवतो पीठ तेच पीठ घ्यायचे आणि आपण बनवून घेतलेला ठेचा तो घालायचा किंवा लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. पाव चमचा ठेचा आणि थोडीशी लाल मिरची पावडर घातली. त्यामध्ये घालायचे मीठ. मीठ ठेच्यामध्ये पण आहे. आणि ह्यामध्ये घालायचा आहे भिजलेला साबुदाणा. त्यामध्ये घालायचा भिजलेला साबुदाणा 2 चमचे. त्यामुळे काय होतं ना, तळल्यानंतर तो खूप छान दिसतो वड्यावरती. नाही घातला तरी चालेल. मिक्स करून घेतले. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याला जास्त पातळ नाही करायचं आहे. हे आपलं बेसन असतं तितकं चिकट नाही बनत, त्यामुळे थोडंसं घट्टसर ठेवूया. याला आता 10 मिनिटासाठी आपल्याला भिजू द्यायचं आहे. म्हणजे ते भगरीचं पीठ म्हणजे वरईचं पीठ आणि ते छान थोडंसं भिजलं म्हणजे चिकटपणा येण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला. तर आपली बटाट्याची भाजी ती थंड झालेली आपल्याला त्याचे वडे बनवून घ्यायचे. आपल्याला छोट्या मोठ्या आकारात जसे बनवायचे तसे.
तर अशा प्रकारे वडे बनवून घेतले. तर आता हे पीठ छान भिजलेलं आहे आपलं, वडे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने पण तेल ठेवलं आहे साईडला तापण्यासाठी. त्याला मीडियम फ्लेमवरती छान तळू द्यायचं, हलवायचं नाही लगेच. तर आता मस्त तळलेले आहेत, बघू शकता. तर आपले राहिलेले पण असे तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले राहिलेले पण तळून झालेले मस्त दिसत आहेत, बघू शकता. आणि साबुदाणा इतका छान फुगलाय, मस्त दिसत. तर आता आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या. मध्ये काप करून घेतले. मिरची पण तळून झालेली.
तर एकदम झटपट होतात, तयार झालेत आपले. तर हे आपले मस्त झटपट कुरकुरीत असे उपवासाचे बटाटा वडे तयार झालेले. वा, मिरची तळली आणि त्याबरोबरच आपली उपवासाची चटणी. तर एकदम झटपट बनतात आणि एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तर आपला उपवासाचा बटाटा वडा तयार आहे, एकदम झटपट. रोज रोज तुम्हाला खिचडी दशमी खाऊन जर कंटाळा आला असेल तर हे झटपट बनवा, एकदम सोपी पद्धत आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. एक तोडून दाखवते बघा किती मस्त असा कुरकुरीत बनलेला आहे. एकदम मस्त झाला कुरकुरीत. तर एकदा नक्की बनवून पहा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.